नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता आजी सत्या आणि मीराची दृष्ट काढू लागते. आता मात्र आल्या गेल्याची, मेल्याची, भूताची, कोताची, राक्षसाची, आजूबाजूच्या सर्व लोकांची असे म्हणून आता आजीने खूप मस्त अशी मीरा आणि सत्याची दृष्ट काढलेली असते. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, आता तुम्हा दोघांना कुणाची बी दृष्ट लागणार नाही हं? असे म्हणून आता सुमी मावशी लगेच ते दृष्ट काढण्याचं सामान आतमध्ये घेऊन जाणार. तेच लगेच मीरा म्हणू लागते, थांबा सुमी मावशी, मला बी दृष्ट काढायची. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मीरा, तुला आता कुणाची दृष्ट काढायची? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुमची आणि कुणाची? तेव्हा आजी म्हणू लागते, अगं ए बाई, एवढ्या म्हाताऱ्या वयात मला कोण दृष्ट लावणार? त्यावर मीरा म्हणू लागते, आजी आत्ताच तुम्ही काय म्हणाल्या, दृष्ट केव्हा लागेल कधी लागेल सांगता येत नाही, मग वयाचं काय घेऊन बसल्या, कोणी बी दृष्ट लावू शकतंय, त्यामुळे मी तुमची दृष्ट काढणार. असे म्हणून आता मीरा लगेच इथे आजीची दृष्ट काढू लागते. तेव्हा आता आजी लगेच सत्याला म्हणू लागते, बघ सत्या, तुझी बायको तुझ्या पुढची आहे बरं का, बघ काय हुशार आहे ती, एकदम माझ्यासारखीच. तेव्हा आता आजीची दृष्ट काढून होताच आता लगेच मीरा म्हणू लागते, सुमी मावशी मी आता तुमची दृष्ट काढणार बरं का. आता मात्र सुमी मावशी भावूक होते आणि म्हणू लागते, काय माझी दृष्ट? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो सुमी, अगं मीरा बघ किती भारी दृष्ट काढायली, घे काढून तुझी दृष्ट. तेव्हा लगेच सुमी मावशी म्हणते, पण माझी न गं कशाला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही, तुम्ही आमच्या आजींचा सांभाळ करता की नाही, मग तुम्ही ठणठणीत असायला हवं की नाही, त्यामुळे तुम्हाला बी कोणीही दृष्ट लावणार नाही, मी तुमची दृष्ट काढते. असे म्हणून आता इथे मीरा सुमी मावशीची दृष्ट काढत असते. तेव्हा सुमी मावशीच्या डोळ्यात पाणी येते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अगं सुमा काय झालंय? तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, आजी माझी आजपर्यंत कोणीही अशी दृष्ट नाही काढली आणि काढणार पण नाही, खरंच तुमची नातसून खूप गुणाची आहे. तेव्हा आता लगेच आजी आणि सुमी मावशी दोघेही आतमध्ये जातात. सत्या मात्र मीराकडेच बघू लागतो. त्यानंतर इकडे आता निरूपाच्या हातांनी इथे आता देविकाच्या पार्लरचं उद्घाटन होणार असतं. सगळी काही तयारी झालेली असते. खूप सुंदर असं पार्लर सजवलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच निरूपा, सुधाकर भाऊ आणि पंकज येतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, या या आई, तुमचं स्वागत आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, देविका सॉरी पण आम्हाला उशीर नाही झाला. तेव्हा देविका म्हणू लागते, उशीर तर झाला आहे आई तुम्हाला. आता मात्र निरूपा घाबरते आणि म्हणू लागते, हो का, खूप उशीर आलो का मी? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई तुम्ही माझ्या आयुष्यात यायला उशीर केलाय, खरंच तुम्ही माझ्या आयुष्यात आल्या आणि माझ्या आईची जागा भरून काढली. खरंच मला माझी आई हवी होती, पण देवाने माझ्यापासून माझी आई खूप लवकर घेऊन गेला. पण देवाला माझी काळजी वाटली आणि त्याने तुमच्या रूपात मला माझी आई परत पाठवली. आता मात्र लगेच सुधाकर भाऊंनाही बरं वाटतं. तेव्हा निरुपा म्हणू लागते, बघा बघा मी पंकजसाठी कशी सून शोधली ते. तेव्हा आता लगेच सोनाली म्हणू लागते, मग जीजू काय बघताय देविकाकडे, आम्हाला खूप काम आहेत बरं का. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो मी फक्त काँग्रेस करतोय तिला. आता लगेच पंकज देविकाच्या हातात बुके देतो आणि तिला काँग्रेस करतो. तेव्हा लगेच आता इथे देविका म्हणू लागते, चला आता आई वेळ झाली, आपण ना उद्घाटन करून घेऊया तुमच्या हस्ते. तेव्हा निरुपा म्हणू लागते, माझ्या हस्ते? आता मात्र ती सुधाकर भाऊंकडेच बघू लागते. तेव्हा लगेच पारू म्हणू लागते, अगं हो आता तिने सांगितलंय ना तुझ्या हस्तेच उद्घाटन होणार आहे. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं देविका पण तुझ्या या पार्लरला काही नाव दिलं की नाही तू? तेव्हा देविका म्हणू लागते, हो दिलंय ना मी नाव, पण ते एक सरप्राईज आहे, आधी आपण उद्घाटन करून आतमध्ये जाऊया आणि मग नाव बघूया. तेव्हा आता निरुपा म्हणू लागते, अरे बापरे सरप्राईज पण, पण देविका तू एवढं मोठं पार्लर सुरू केलं आहे, तुझ्या बाबांना नाही सांगितलं का? तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघा आई, आजच्या आनंदाच्या दिवशी मला त्यांचं नावही घ्यायचं नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही त्यांचा विषय घेऊच नका. तेव्हा निरुपा म्हणू लागते, ठीक आहे बाई नाही घेत. आता इथे लगेच सोनाली कात्री घेऊन येते. आता निरुपा स्वतःच्या हाताने इथे देविकाच्या ब्युटी पार्लरचं उद्घाटन करते. निरुपाला तर खूपच आनंद झालेला असतो. तर आता सर्वजण टाळ्या वाजवतात. आतमध्ये येताच आता देविका म्हणू लागते, आई आता हा पडदा तुम्हाला बाजूला करायचा आहे, मग सगळ्यांना आपल्या पार्लरचं नाव समजेल. मग लगेच निरुपा तो पडदा बाजूला करते. आता मात्र देविकाने निरुपा ब्युटी वर्ल्ड असं ब्युटी पार्लरला नाव दिलेलं असतं. आता निरुपाचं नाव बघताच निरुपा तर खूपच खुश होते आणि सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो माझ्या नावचं पार्लर सुरू केलं आहे देविकाने. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई माझं जे काही आहे ना ते तुम्हीच सगळे आहात, त्यामुळे मी तुमच्या नावाने सुरुवात केली, तुम्ही माझा लकी जॅम आहात ना म्हणून. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, अहो बघा बघा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे मग आता निघायचं ना. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, हो हो आता बराच वेळ झाला. तर आता पंकजलाही इकडे बाहेर जायचं असतं, तोही तिथून निघालेला असतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही नाही थांबा बाबा, मला ना आज माझा पहिला क्लायंट म्हणून आईंना तयार करायचं आहे. कसं आहे ना, त्या माझ्यासाठी लक्की जॅम आहेत, त्यामुळे आज मला त्यांना मेक ओव्हर करायचे, तयार करायचे, तुमची परवानगी असेल तर. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे, मी बाहेर बसतो, पण जे काही करायचे ते पटपट करा. तेव्हा आता लगेच देविका आणि सोनाली आतमध्ये जातात. तेव्हा निरुपा पार्वतीला म्हणू लागते, अगं या देविकाच्या मनात नेमकं चालू आहे काय? अगं पार्लर उघडले ते पण माझ्या नावाने. खरंच मला ना काहीतरी घोळ वाटतोय. मी माझ्या नावावर कर्ज काढलंय, आपण ते कर्ज फेडू शकतो ना? का ते कर्ज माझ्या नावावर आहे म्हणून पार्लरला माझं नाव दिलंय? तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं ए निरुपा, हे असले विचार करणं बंद कर. बघ तुझी सून किती हुशार आहे, तुझ्या नावाने पार्लर सुरू केलंय, तुला किती मान सन्मान देते ती. अगं एवढ्या आनंदाच्या दिवशी असा कसा विचार करते तू? तेव्हा निरुपा म्हणू लागते, ठीक आहे, नाही करत बाई. तर इकडे सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू मला ना तुला thank you म्हणायचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, कशाबद्दल? तेव्हा सत्या म्हणत असतो, खरंच माझ्या डोसक्यात जे इतके दिवस आलं नाही ना ते तुझ्या डोसक्यात असं भन्नाट दिशी आलं ना धूमकेतू, खरंच तू खरंच धूमकेतू आहे. तेव्हा मीराही हसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता तूच बघ, आजी लहानपणापासनं माझी दृष्ट काढत आली आणि मी ठोंब्यावानी असाच उभा राहायचो. माझ्या डोसक्यात कधी बी आलं नाही की आपल्या आजीला बी दृष्ट लागेल, तिची दृष्ट काढावी. पण तुझ्या डोसक्यात लगेच आलं, तू सुमी मावशीची आणि आजीची दृष्ट काढली. खरंच खूप भारी हा. माझ्यासाठी माझी आजी आणि माझे बाप जगात सगळ्यात भारी, त्यामुळे त्यांना काही होता कामा नये, म्हणजे मी होऊच देणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काळजी करू नका, मी आहे ना, मी काही होऊ देणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बघितलं ना मी भारी दृष्ट काढली आजीची, असंच घरी जाऊन बापाची दृष्ट काढशील. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काढेल ना. तेव्हा आता सत्या खुश होतो आणि म्हणू लागतो, खरंच खरंच खूप thank you धूमकेतू, माझ्या माणसांची दृष्ट काढली खरंच तू. असे म्हणून सत्या आतमध्ये निघून जातो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, बाहेरून एकदम काटेरी पण आतून एकदम मऊ गोड लुसलुशीत आहेच माझा नवरा फणसासारखा, आपल्या माणसांवर एवढं प्रेम करणारा. असे म्हणून मीराही हसत असते. तर इकडे आता देविकाने निरुपाचा मेकओव्हर केलेला असतो. आता मात्र निरुपाने सुंदर असा ड्रेस घातलेला असतो. आता केसांची हेअरस्टाईल आणि हेअरस्टाईल झाल्यानंतर आता इथे चेहऱ्याचा मस्त असा मेकओव्हर केल्यामुळे निरुपा तर जणू काही एक हिरोईनच दिसत असते. आता मात्र सोनाली, पार्वती निरुपाकडेच बघू लागतात. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, बघा आई, आता तर बाबा तुम्हाला ओळखणार पण नाही, इतक्या छान दिसताय तुम्ही. तेव्हा सोनाली म्हणू लागते, हो आंटी, वाव, खरंच एकदम हिरोईनसारखा दिसताय तुम्ही, खरंच खूप भारी. तेव्हा आता निरुपा म्हणू लागते, अगं पण मी त्यांच्यासमोर कशी जाणार अशा अवस्थेत, नाही नाही नाही, ते काय म्हणतील मला. तेव्हा देविका म्हणू लागते, आई मी बाबांना इकडे घेऊन येते, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आता लगेच देविका सुधाकर भाऊंना घेऊन येते. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं देविका बोलव निरुपाला पटकन, उशीर झालाय.
घरला जायचंय, तिला म्हणत चल बरं पटकन. आता मात्र समोर निरुपा असूनही सुधाकर भाऊ तिला ओळखत नाही. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बघितलं बघितलं आई, बाबा फसले, अहो ह्या बघा, या आहेत आपल्या आई. तेव्हा आता सुधाकर भाऊ तर निरुपाकडेच बघू लागतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे निरुपा, हे काय केलं? तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, हे देविकानेच काय केलंय, ते म्हणतात ना मेक ओव्हर काय ते केलंय, कशी वाटते मी? तेव्हा सुधाकर भाऊ तर तोंडालाच हात लावतात आणि म्हणू लागतात, अगं निरुपा तू एकदम हिरोईनसारखी वाटते, खरंच खूप भारी. तेव्हा निरुपा आता लाजू लागते. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग खूप भारी हा, भारी जमलंय देविका तुला. तेव्हा आता निरुपा म्हणू लागते, पण हे उंच सँडल वगैरे मला नाही जमत बाबा, चला आपण घरी जाऊया. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरुपा एवढी भारी तयार झाली, अगं फोटो तरी काढून घे. असे म्हणून सुधाकर भाऊ आपल्या मोबाईलमध्ये निरुपाचे फोटो काढू लागतात. आता निरुपा ही सुंदर सुंदर अशा पोज देत असते. तेव्हा लगेच आता ती सुधाकर भाऊंना म्हणू लागते, कशी दिसते खरंच मी? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरुपा एकदम टीव्हीतली हिरोईनच वाटते तू. असे म्हणून आता निरुपा तर खूपच आनंदून गेलेली असते. त्यानंतर इकडे आता सत्याला सुधाकर भाऊ फोन लावत असतात. तर इथे आता रवी एका हॉटेलमध्ये आता नोकरीसाठी आलेला असतो. आता मात्र रवीने सुंदर अशी डिश तयार केलेली असते. त्याच वेळेस तिथे कामवाल्या काकू असतात, त्या तिथून चाललेल्या असतात. तेव्हा रवी म्हणू लागतो, ओ ताई थांबा एक मिनिट, ही डिश कशी झाली खाऊन बघा बरं. तेव्हा आता त्या लगेच ताई म्हणू लागतात, काय मी? नाही नाही, मी कशी खाऊ शकते? तेव्हा रवी म्हणू लागतो, अहो खाऊन तर बघा कशी झाली ते मला सांगा, मला ना साहेबांना दाखवायची, खाऊन बघा बरं. आता लगेच त्या ताई एक घास खाऊन बघताच रडू लागतात. तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे बापरे, एवढी वाईट झाली का, चांगली नाही झाली का, तुम्ही रडताय का? तेव्हा लगेच ती ताई म्हणू लागते, अहो मला आजपर्यंत फक्त शिळं पाकच अन्न खायला भेटले, असं ताजं लगेच बनवलेलं गरम गरम अन्न आणि एवढं प्रेमाने तर कोणीही खायला दिलं नाही हो. तेव्हा रवी म्हणू लागतो, अहो तुम्ही फक्त चव सांगा कशी झाली. तेव्हा ती ताई म्हणू लागते, खरंच खूप भारी झाली, खूप भारी झाली दादा. त्याच वेळेस आता लगेच हॉटेलचे मालक तिथे येतात आणि म्हणू लागतात, झाली का डिश? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो हे बघा. आता ते एक घास खाऊन बघतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे, माझ्या तर तोंडालाच चव आली, काय मस्त बनवलं, याचं नाव काय? तेव्हा रवी म्हणू लागतो, अहो डिशला अजून नाव द्यायचे, पण माझं नाव रवी आहे. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, खरंच खूप भारी डिश बनवली, आजपासून अशाच नवनवीन डिश तू इथे बनवायच्या. तेव्हा ती ताई म्हणू लागते, खरंच दादा तुझी बायको खूप नशीबवान असेल ना, तिच्या नशिबात एवढे छान छान प्रकार तिला खायला भेटतील.
तेव्हा रवी म्हणू लागतो, ताई तुम्ही पण ना काहीही बोलता. तर इकडे आता सत्याचा फोन लागलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या गावाकडे गेला आणि बापाला विसरलाच ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप विषय का, तुला विसरेल मी, कुठेही जाऊ दे विसरणार नाही तू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, इकडे मला तुझी एवढी आठवण यायली आणि तू एक फोनसुद्धा केला नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप एवढी आठवण येत असेल तर मी लगेच निघू का? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही लगेच निघायची काही गरज नाही आहे बाबा, जरशीक आरामात राहा तिकडे. आणि तुझी ती धूमकेतू कशी आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एकदम सुसाट अशी खुशमध्ये राहते ना, तिचं आणि आजीचं खूप जमतंय. पण बाप तुम्हाला एकट्याला पाठवायला हवं होतं, या धूमकेतूबरोबर पाठवल्यामुळे ना तुझी ती आई आणि तुझी ती नातसून दोघींनी मिळून टीमच केली, मला घराबाहेरच पडू देत नाही, कुठे हलूनच देत नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, म्हणून तर मी मीराला पाठवलंय तिकडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण असं किती दिवस गाडी सोडून मी इकडे राहणार आहे बाप, मला यावं लागेल, अशाने गाडीचे हप्ते कसे फेडायचे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्या, आता गावाकडे गेलाय ना तू, इकडचं काही टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, आता जरा वेळ आरामात तिकडे राहा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या मी तुला एक फोटो पाठवला होता, बघितला का तो? तेव्हा सत्या म्हणू लागतो, फोटो? नाही नाही बाप, थांब मी लगेच बघतो. असे म्हणून सत्या आता मोबाईलमधील निरुपाचा फोटो बघतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग सत्या ओळखलं का, कोण आहे ती? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बाप जुनी पिक्चरमधली हिरोईन दिसते वाटतं ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे नीट बघ फोटो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू काय आमच्यासाठी नवीन आई घेऊन येतो की काय? बरं बरं, त्या निरुपाला ना चांगला धडा शिकूया आपण, तिला इकडे आजीकडे पाठव आणि कर दुसरं लग्न. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय बोलतोय सत्या तू, अरे गप, नीट फोटो बघायला सांगितलं ते नाही जमत, अरे तुझी आई निरुपा आहे ती. आता मात्र सत्या तर तोंडालाच हात लावतो आणि म्हणू लागतो, काय निरुपा, आणि हे जादू कोणी केली, हे कसं घडलंय बाप? तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपाने ती देविका नावाची मुलगी नाही बघितली का पंकजसाठी, तिने पार्लर उघडलंय निरुपाच्या नावाने आणि निरुपाच्या हस्तेच उद्घाटन होतं आणि आज पहिल्यांदाच तिने त्या पार्लरमध्ये निरुपाचा मेकअप केलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बाप निरुपाच्या नावाने पार्लर, मला काहीतरी घोळ वाटतोय हा, निरुपाने तर पार्लर उघडून नाही दिलं ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे, ती पोरगी खरंच खूप चांगली आहे, निरुपाशी आणि तिचं दोघींचं खूप पटतंय रे. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, नाही नाही बाप, मला काहीतरी घोळ वाटतोय हा, निरुपाच्या नावाने पार्लर हिने का उघडलंय, मला काहीतरी घोळ वाटतोय. तर मित्रांनो आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या निरुपाचा फोटो आजीला दाखवतो आणि म्हणू लागतो, आजी आता तू ओळखून दाखव ही फोटोतली बाई कोण आहे ते. तेव्हा आता आजी म्हणू लागते, अरे पिक्चरमधली हिरोईन दिसते.
तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, आजी चुकली तू, ए धुमके तू तू स्वतःला खूप हुशार समजते ना, खूप हुशार, मग आता तू ओळखून दाखव हा फोटो कोणाचा आहे. आता मात्र फोटो बघताच मीरा हसू लागते. तर इकडे आता पंकजला देविकाने एका ठिकाणी नोकरी बघितलेली असते, पण मात्र पंकजने ती नोकरीही सोडून दिली असते. आता मात्र देविकाला पंकजचा खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.